औंढा नागनाथ तालुक्यामधील पोटा खुर्द येथे विकसित भारत संकल्पना यात्राद्वारे विविध योजनेची ग्रामस्थांना माहिती देण्यात आली. विकसित भारत संकल्पना यात्रेमध्ये सहभागी असणाऱ्या मान्यवरांचे पोटा खुर्द येथील ग्रामस्थांच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. मौजे पोटा खुर्द येथे गावकऱ्यांना व लाभधारकांना विविध योजनेची माहिती देऊन शिक्षक व आरोग्य विभाग, ग्रामपंचायत, महसूल विभागाच्या विविध योजनेची माहिती देण्यात आली. मौजे पोटा खुर्द ग्रामस्थांना विकसित भारत संकल्पना यात्रेद्वारे मार्गदर्शन करण्यात आले. बचत गटाच्या महिलांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच आयुष्यमान भारत कार्ड काढण्यात येत असलेल्या कॅम्पला उपस्थित मान्यवर ग्रामस्थांनी भेट देण्यात आली. मौजे पोटा खुर्द येथे या कार्यक्रमाप्रसंगी पोटा खुर्द येथे कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मान्यवर सरपंच महिला अनुसया शेळके, गटविकास अधिकारी पंचायत समिती औंढा नागनाथचे बालाजी गोरे, गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती औंढा नागनाथचे तानाजी भोसले, महसूल विभागाच्या नायब तहसीलदार लता लाखाडे, विस्तार अधिकारी पंचायत समिती औंढा नागनाथचे सय्यद जमीर, मंडळ अधिकारी प्रभाकर काळे, पेशकार ज्योती बेचकर, तलाठी विठ्ठल शेळके, ग्रामसेवक राम चौधरी, मुख्याध्यापक मुकुंद गंभीरे सर, नवनाथ शेळके आदी उपस्थित मान्यवर यांनी पोटा खुर्द येथे विकसित भारत संकल्पना यात्राद्वारे विविध योजनेची ग्रामस्थांना माहिती दिली. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.